होय होय, होय, पप्पा कुठे गेलता बाईला घेऊन?
गाडीला मोबाईल आणायला गेलतो.
मोबाईल आणा मला.
तुला बी बघायचं पण तिला बी आणलाय.
तुला चालेल.
हा, मग नाही ना, मग मलाच पाहिजे इकडे मोबाईल. चल. हां हां, मोबाईल तिला नाही, मला पाहिजे मोबाईल.
अरे गप की तिला आणलाय.
तिला आणला ना मी, आम्ही काय करायचं?
आणि इकडं लगे फोन मला की लगे मनामध्ये गुदगुल्या फुटल्या का की तुझ्या लगेच मला आणलाय फोन.
हो फुटल्यात की इकडे काय.
तुझा तर देत नव्हताच की आम्हाला.
हा मला बी घेऊन द्या आता, काय सांगू नका.
तुला दुसरा घेतो मोठा, तिची तिला आणला, राहू दे आता.
आणि ती काय कुणाला द्यायची ती फोन?
ती होय, ती मम्मीच आहे.
ती मम्मीच आहे, राहू दे ती गपचूप.
हा
लगे नवीन फोन आला की म्हणलं असं मला चाललाय गडे.
तुम्ही मुदाम करता मला माहिती आहे की.
काय मुदाम तिची तिला आणला मोबाईल ती.
ती काय तिला म्हणता, मला सारखं करता
मला किती ठसकावणं करत होतास फोनसाठी आता घे.
लय पैसा चालवा तिच्यासाठी.
तुम्ही.
बस आता तुला वाकड दाव फोन बघते पण तुला देणारच नाही.
बघ कसला आणलाय.
काय तुम्ही मुदाम काय करता हो, तुम्ही मुदाम करता मला मोबाईल आणत नव्हता.
मी काय केलं मुदाम? बघ ना तिला कसला आणलाय त्याला.
बघू ती कसला आहे मला. हा एक नंबर आहे.
एक काय करायचं तुला
कितीचा आणलाय तू? लय तू तर आता काय महाराणी झाली, मोबाईल आणले ती.
मग तू देतच का आम्हाला?
हा तू बी सांगायचं की जरा बघ त्यांना आणला ना, मग आपण काय करायचं?
तुला आहे की दुसरा?
हा दुसऱ्या आम्ही काय करायचं?
तू काय द्यायलास का तिला बघायला मोबाईल?
किती मला तू किती रडवलंस मला त्या फोनसाठी. मी आता आणलं की म्हणायचं मला पण आणायचं नवीन.
हो मला पाहिजे,
काय झालं काय त्याला वर्षभर फोन आणून 4-5 दिवस झाले किती फोन आणलाय फोन.
मला द्यायचं बरं का थोडं बघायला.
मला पण द्यायचं, मी नसती देत, मला मला पण द्यायचं नाही देणार.
नाही मला द्यायचं, त्याला द्यायचं. हां मला नाही मग पुन्हा मी हानी तर.
आता दोघाला एक एक आता भांडणं करायचं नाही. तू बघायचा वेगळा, तिची ती वेगळा.
हा
हां ह्यांच्यामुळं झालं समजा, ह्यांना जर नसतं गेलं तर मला मोबाईल ते भेटला असता. मग मला न्यायचे सोबत, मी कामाला गेलो की तुम्ही गेला इकडे मोबाईल आणाय.
मग आता गेलो म्हणजे तर मोबाईलच नव्हता ना.
हीच म्हणली असेल मला मोबाईल घेऊन द्या लवकर.
तरी आम्ही सकाळपासून फोन लावायला कुठं गेले कुठं गेले.
बाहेरच मग म्हणजे
हां हां लय खरं
मस्त काम केलंय माय लेकरांना जाऊन मोबाईल आणलाय.
बघ ना, आपण इकडे कामाला गेला की ह्यांना मोबाईल घेऊन आलेत लगे.
आणू द्या तुम्हाला काय
आम्ही जायला खातं टाकाय लोकायची.
मग पप्पाला मला किती शिस्ताने करतो फोनसाठी, हाल म्हणतो तुला आणि देत नाही आम्हाला.
आम्ही हाल म्हणतो तर का
मग फोन साठी लावायला फोन देतच नसत की आम्हाला.
मग तुझं आणलं लय बोलू नको आता, लय बोलायचं ना आता.
ए सोन्या, मग माझा ना फोन अजिबात.
बायडी कसली खुश झाली बघ ना, मोबाईल आणलाय म्हणून, पण तिला द्यायचंच नाही आपण.
हं. तुला आता बोल, मी तिला काय करतो, हां
तुझ्यासाठी आणलाय.
माझ्यासाठी फोन आला
तिला लोकच टाकून टाकतो आता.
मी तुला फोन पुन्हा समजा वाटूनच
हा मला माझ्या मोबाईलची कोणी ही करू शकत नाही.
त्याच्या हातात द्यायचं नाही बाई मोबाईल आता.
देणारच नाही.
हा तुझ्याच हातात राहू द्यायचं.
हा तुमच्या लाडामुळे तर आहे समजा ही.
माझा लाड, तुझा बी लाडच नाही का?
हां हा मग
तुला घेऊन दिलता की मी.
काय
हा
ती उगाच दिला का तुझा लाड नाही तर बिनकामीचा
ह्याला किती झालं की वर्ष घेऊन?
पण आम्ही तिला मोबाईलची गरज होती का?
काय बाय बाय.
आता शाळा चालू झाली आहे, कशाला आणलाय का नाही उगाच मोबाईल?
हा शाळा हा काय उगत नाही तिला अभ्यास
शाळा सुरू झाली म्हणून फोनच बघायचं नाही का माणसाने?
काय बघायची का फोन? फोन बघायचा
तू जा की शाळेमध्ये, तू तर लय दमून दमतो तर.
बाय त्याच्या हातात मोबाईल देऊन की पिशवी ही मध्ये नेऊन तुझा अजिबात देऊ नका आता मोबाईल त्याला.
शाळा शिकायचं बघ आता, मोबाईल फिबाईल आणलाय म्हणून सारखं मोबाईल घेऊन बसू नको.
आता मी
करा, मी बी घेतो फोन त्याला, माझ्या माझी घेतो मी पण. बघा नका देऊ.
घे घे तुला घे कसला घ्यायचा
मम्मी मी जातो आणि मम्मीच्या अकाउंट मधले आहे तेवढे पैसे काढून आणतो.
काढ काढ.
बघ तू घे बरं, आमची फोन पे
अकाउंटचे झिरो पैसे समजे काढून घेतलेत मी आज.
नक्कीच निघत उगाचच.
जाय ना बघ मी घेतो का ना मोबाईल.
सारखा सारखा द्यायचं नाही तिला मोबाईल. हा थोडं बघायला द्यायचा बघ आता, शाळा चालू झाल्या आता.
का गा चिडायला लागलीस का तुला फोन नाही दिला म्हणून?
हा द्यायचा नाही सारखं मोबाईल.
द्यायचा.